Suraj Chavan social media आणि टिकटॉकवर धुमाकूळ घालणारा स्टार आणि बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वाचा विजेता आणि अभिनेता सुद्धा. गरिबीत वाढलेला हा मुलगा आज स्वतःच्या अलिशान बंगल्यात राहायला आलाय. साध्या पत्र्याच्या घरातून 2 बेडरूमच्या मोठ्या प्रशस्त बंगल्यातला त्याचा प्रवास खरंच भावूक करणार आहे. नुकताच त्याचा या नवीन घरात गृहप्रवेश झाला आणि त्या गृहपूजेचा व्हिडिओ सूरजने सोशल मीडियावर शेअर केलाय. आणि सगळ्यात महत्वाचं हे त्याचं अलिशान घराचं स्वप्न पूर्ण केलंय अजितदादा पवार यांनी. काय आहे संपूर्ण स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी दिव्या आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. आदरणीय अजितदादा पवार, फक्त तुमच्यामुळे माझ्यासारख्या एका सामान्य तरुणाला हक्काचं घर मिळालं. आपण नेहमी माझ्यासारख्या गरिबाच्या मदतीला येता, यापुढे देखील असेच अनेकांच्या मदतीस याल अशी मला खात्री आहे. अशी पोस्ट सोशल मीडियावर सूरजने पोस्ट करत अजितदादा पवार यांचे आभार मानले. या व्हिडिओत घराची मॉड्युलर किचन, मोठा हॉल, मोकळी जागा, प्रशस्त बेडरूम्स सगळंच पाहून चाहत्यांच्या डोळ्यात आनंद दाटला. लवकरच सूरज लग्नबंधनात अडकणार आहे आणि त्याआधीच तो या नवीन घरात राहतोय. हा बंगला का विशेष आहे तर अजित पवारांनी त्याचं स्वप्न पूर्ण केलं. बारामतीच्या मोडवे गावचा सूरज लहान असताना आई-वडील देवाघरी गेले. गरिबीत दिवस ढकलणारा हा मुलगा टिकटॉकमुळे सोशल मीडियावर स्टार झाला. पैसे येऊ लागले पण अनेकांनी फसवणूक केली. आयुष्यात खरा बदल घडवणारा क्षण म्हणजे बिग बॉस. तो सुद्धा शो जिंकला, ट्रॉफी जिंकली, पण राहायला घर नव्हतं. आणि त्याच वेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सूरजला घर बांधून देण्याचं वचन दिलं. काही महिन्यांपूर्वी त्यांनी स्वतः बांधकामाची पाहणी केली. त्यांच्या एक्स अकाउंटवरही त्याबाबत पोस्ट शेअर करण्यात आली आहे. सूरजच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर झापूक झुपूक या सिनेमातून तो प्रेक्षकांच्या भेटीला आला. बिग बॉस मराठीच्या ग्रँड फिनालेच्या वेळी निर्माते दिग्दर्शक केदार शिंदे यांनी सूरज चव्हाणला घेऊन सिनेमा बनवणार अशी घोषणा केली होती. सूरजने शेअर केलेला नवीन घराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओवर गायक आणि बिग बॉस मराठी फेम उत्कर्ष शिंदेनेही कमेंट करून सूरजचं अभिनंदन केलंय. त्याने कमेंट करत असं लिहिलंय की काही हसले, काहींनी टीका केली, काहींनी लुबाडलं, काहींनी अपात्र ठरवलं, काहींनी अडवलं, पण तू कधीच थांबला नाहीस. अंती तू फिनिक्स पक्षासारखं पुन्हा जग जिंकायला तयार झालास. जसं नाव तसंच उजळून निघालास. सूरज बस नाम ही काफी है. शिंदेशाही सलाम तुझ्या जिगरबाजपणाला. गरिबीतून सुरू झालेला हा प्रवास आणि आज स्वतःच्या घरीच गृहप्रवेश. सूरजची ही कथा म्हणजे खरी प्रेरणा आणि स्वप्न मोठी असली तरी मनापासून केलेला प्रयत्न आणि मिळालेले योग्य हात माणसाला कुठे नेऊ शकतात याचे हे जिवंत उदाहरण. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी सबस्क्राईब करा महाराष्ट्र कट्ट्याला. धन्यवाद.